नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल मिस्टर कल्पू बैलगाडा प्रेमी. तर आज कर्जत तालुक्यातील कडाव येथे भव्य दिव्य असं मैदान मान्य श्री सुदामदादा पवार यांनी भरवलेलं आहे. तर आज त्या मैदानानिमित्त वैभवदादा सालुंके आणि मयूरशेठ धुमाळ आणि इतर वरिष्ठ मंडळी देखील इथे आलेले आहे. तर त्यांचं सहर्ष स्वागत कडाव नगरीत. पण वैभवदादांना मी थोडीशी काही चर्चा करणार आहे. आणि दादा, आज जो बकासूरचा पैरा आहे तो नक्की कुणासोबत आहे?
तो नाशिकच्या
नाशिकच्या गुरुसोबत. आणि जी आपली मैत्रीपूर्ण शर्यत ठरवलेली आहे त्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल का सर्जा आणि बकासूरबद्दल?
नाही, शर्यत मैत्रीपूर्ण जुळलेली आहे. मागच्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला शर्यत जुळली होती. तर मै- मैत्री खातीर शर्यत जुळवली.
आणि नक्कीच मैत्री खातीर तर शर्यत जुळवलीच पाहिजे. आणि या क्षेत्राबद्दल काय सांगाल, बैलगाडी क्षेत्राबद्दल?
हे क्षेत्र असे तर रात्रीत काही बी घडू शकतं.
<laughs>
क्षेत्र असे
आणि आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नवीन खरेदी साम्राज्याची, तर त्याबद्दल काय सांगाल?
केली आहे, नवीन खरेदी केली आहे ना याच्यावरनं नाशिकवरून. काही काढतोय हळूहळू फेरे.
तर मैदानात कधी बघायला मिळेल?
मैदानात दिसेल लवकरच फेरे वगैरे चालू आहे जरा सगळं.
आणि आता ज्या आपल्या मैदान झाला लाडली झाला त्याबद्दल थोडीशी काय माहिती, सेमी क्रमांक सात.
गाडी लॉबी नव्हती, पण पंचांना वाटलं गाडी लॉबी आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो निकाल दिला नाही. पहिला निकाल दिला होता, पण खाली जाऊन बाकीच्या गाडा मालकांनी सांगितलं की ती जर गाडी फायनलला पळणार असेल तर आम्ही पळणार नाही. मागे गाडी भरून आणली तरी
हो नक्कीच, कारण त्याच त्यानंतर तुम्ही बोलला होता की दुसऱ्या मैदानात नक्कीच पुरून उरणार, त्यानंतर लगेच त्या मै- दुसऱ्या मैदानामध्ये बकासूरने फरकाने नंबर घेतला, त्याबद्दल काय सांगाल, त्याचं नियोजन काय होतं?
येणार नियोजन म्हणजे तो बैल त्या बैलावाल्याची इच्छा होती आपल्या गाडीत पळायची आणि नियोजनचे म्हणून आमचे रणजित सर आणि बबलू चाचा आणि आमचे संतोष भाऊ तिघांचे मिळून नियोजन केलं आणि एक दोन नंबरच्या बैलाबरोबर सुट्टा एक नंबर केला.
कारण नक्कीच मोठी मोठी गाडी होते त्या मैदानामध्ये, बनपुरीचं मैदान त्या मैदानात.
हा, बनपुरी आणि तोरलेवाडीला होत्या. राजा रायफल राजा रायफल होती, बलमा होती.
ठीक आहे. तर आणि आपला बकासूरचा पैदास म्हणजेच छोटा बकासूर, तो कधी मैदानात बघायला मिळेल आपल्याला?
हो, दोन तीन महिने जरा ट्रेनिंग चालू आहे, भेटेल.
कारण त्याची देखील खूप चर्चा चालू आहे मैदानामध्ये येण्यासाठी, लवकरच बघायला मिळेल का?
त्याला का काढ हो हो दोन तीन महिने.
तर धन्यवाद दादा, तुम्ही जे आम्हाला थोडेसे प्रश्नांची उत्तर दिले काही, तर धन्यवाद.
चाचा.